हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तुम्ही बघतच असाल तर आजचा पदार्थ आहे तो म्हणजे पुलाव राइस. यामध्ये आपण सर्वप्रथम राईसचा म्हणजेच तांदूळाचा वापर करणार आहोत. येथे आपण दोन कप तांदूळ घेणार आहोत आणि स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. नंतर दहा मिनिटांनी तांदूळ पाण्यातच ठेवावे. दहा मिनिटांनंतर पाणी काढून घ्यावे. पुलाव राईसमध्ये मेन सोर्स आहेत ते म्हणजे तांदूळ आणि वेगवेगळ्या भाज्या यांना एकत्र करून केलेला राईस म्हणजेच पुलाव राईस. भाज्या स्वच्छ करून चिरून घ्याव्यात. तुम्हाला राईसमध्ये ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. मी येथे फ्लॉवर, बटाटा, वाटाणा आणि मटर यांचा वापर केलेला आहे. एका कढईत तेल घेऊन आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालणार आहोत आणि तो चांगला तळणार आहोत. नंतर यामध्ये काजू, जिरे, लवंग, मिरे, दालचिनी आणि जावित्रीचे फूल घालणार आहोत. कांदा चांगला तेलात परतून घ्यावा. कांदा खरपूस झाल्यानंतर त्यामध्ये हे सर्व जिन्नस घालावे दाखविल्याप्रमाणे. नंतर त्यामध्ये तुम्ही तेजपत्ता आणि आले लसूण पेस्ट घालणार आहोत. आले लसूण पेस्ट घालून झाल्यावर त्याला चांगले तेलात परतून घेणार आहोत. चांगले परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता चिरलेला टमाटर घालणार आहोत आणि तो चांगला परतून घेणार आहोत. यामध्ये चिरलेल्या मिरच्याही आपण घालणार आहोत. टमाटर घालून झाल्यानंतर या मिश्रणाला दोन तीन मिनिटं तरी चांगले परतून घ्यावे. ते तेलात चांगले परतले पाहिजे. इथे आता आपले टमाटर चांगले गळून झालेले आहेत, तेलात चांगले परतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालणार आहोत. चिरलेल्या वेगवेगळ्या भाज्या घालून झाल्यानंतर याला चांगले परतवावे. चांगले परतून झाल्यानंतर यावर आपण आता झाकण ठेवावे आणि त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. याला चांगले दोन तीन मिनिटं तरी वाफ येऊ दे द्यावी म्हणजे भाज्या शिजल्या जातील. पुलाव राईसला चांगली चव यावी म्हणून आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम एक कप दही घ्यावे आणि त्यात हळद, लाल तिखट, मीठ, लाल मसाला, गरम मसाला, धने जिरे पावडर असे जिन्नस एकत्र करून त्याला एकजीव करावे. एकजीव करून झाल्यानंतर हा मसाला असा झाला पाहिजे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघतच असाल, हा मसाला असा दिसला पाहिजे.
आता येथे दोन तीन मिनिटे झालेली आहेत आणि भाज्यांना चांगली वाफही आलेली आहे. त्या चांगल्या शिजलेल्या आहेत. शिजलेल्या भाज्यांमध्ये आपण हा मसाला घालणार आहोत आणि आता त्याला चांगले परतून घेणार आहोत. भाज्या आणि मसाला एकजीव करून त्याला चांगले परतून झाल्यानंतर त्यावर पुन्हा झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ येऊ देणार आहोत. आता थोड्या वेळाने झाकण काढून घ्यावे. याला चांगली वाफ आलेली आहे, त्याला चांगले परतून घ्यावे आणि त्यामध्ये आता धुवून घेतलेला तांदूळ आपण घालणार आहोत. तांदूळ घातल्यानंतर त्याला चांगले एकजीव करा करणार आहोत. येथे भाज्या आणि तांदूळ यांना एकत्र करून चांगले एकजीव करून घ्यावेत. तुम्ही बघतच असाल, तांदूळ आणि भाज्या चांगले एकत्र एकजीव झालेले आहेत. अशा प्रकारे भाज्या आणि तांदूळ यांना एकत्र परतून झाल्यानंतर त्यामध्ये चार पाच कप पाणी घालणार आहोत आणि त्याला चांगले ढवळून घेणार आहोत. ढवळून घेऊन झाल्यानंतर आपण त्यावर झाकण झाकावे. त्यावर झाकण ठेवून कमी गॅस करून त्याला शिजवायला ठेवणार आहोत. आता त्याला चांगले पाच मिनिटं तरी वाफ येऊ द्यावी. त्यानंतर झाकण काढून बघावे, आपला पुलाव राईस तयार आहे. अशा प्रकारे आपला पुलाव राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. कमी वेळेत होणारा हा पुलाव राईस कोशिंबीरसोबत खाण्यासाठी घ्यावा. संपूर्ण जेवण बनवण्याचा कधी कंटाळा आला तर तुम्ही हा पुलाव राईस नक्कीच करू शकता. मोठ्या माणसांबरोबरच लहान मुलांचाही आवडीचा असा हा पुलाव राईस तुम्ही नक्कीच बनवा. असा हा गरम गरम पुलाव राईस बनवा, खा आणि मस्त राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.